students, how are you? hope you all are fine. today we are going to learn about a medium of communication. i'm not going to tell you directly the name. we will guess it. okay? daily we communicate with each other. in our home, with our parents, with our siblings, in school, with our teachers, with our friends, in market. इन हॉस्पिटल वी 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 कम्युनिकेट विथ विथ अदर कम्युनिकेटिंग आर आर डूइंग एक्सप्रेसिंग थॉट्स संवाद म्हणजे काय तर आपल्या मनातील भाव भावना विचार व्यक्त करणं आणि ते व्यक्त करण्यासाठी आपण सगळ्यात जास्त प्रभावी माध्यम म्हणून कशाचा बरं वापर करतो नक्कीच आपण मातृभाषेचा प्रभावीपणे वापर कम्युनिकेशन करण्यासाठी करत असतो समटाइम्स वी यूज यूज टू कम्युनिकेट ऑन टेलिफोन कॉल्स वी यूज टू कम्युनिकेट विथ द हेल्प ऑफ राईटिंग लेटर्स अल्सो अँड देअर अनदर मीडियम ऑफ कम्युनिकेटिंग गेस व्हॉट इज दॅट वी कॅन कम्युनिकेट विथ अदर्स विदाऊट सेईंग अ सिंगल वर्ड मीन्स कीपिंग क्वाईट ऑल्सो वी कॅन कम्युनिकेट विथ इच अदर अँड show you some stickers you are already familiar with that but we are going to see them okay first of all i am showing you this sticker hmm? what does st sticker is saying where sticker mobile emoji emoji which expression this emoji says yes yes we used to show these expressions on our face also when you are saying someone it's right that's good very good to show these expressions we use to sh uh, show this gesture okay means we are community communicating with the help of gestures also without saying a single word. this uh, this emoji relates with very good it's good all right okay next next see this can you see this clearly? Yes. Okay. We are showing these emojis on WhatsApp when we are feeling sorry. And these expressions we are showing on our face also. If you feel sorry, if you are saying, want to say someone sorry, we show these gestures on our face. I am sorry. This gesture shows that I am sorry. Okay. Then next. सी दिस वेअर डू यू सी दिस ऑन युअर टीचर फेस हॅव यु सीन सीन दिस वेन व्हेन यु आर लेट टू युअर क्लास व्हेन यू आर लेट टू प्रेअर युअर टीचर माय से विदाऊटिंग और विदाउट सेईंग अ सिंगल वर्ड युअर टीचर माय शो दिस एक्सप्रेशन ऑन हिज फेस आहे ना टीचर आपल्याला कधी कधी उशीर झाल्यानंतर घड्याळ्याकडे खून करून अशा चेहऱ्यावरती रागाचे भाव आणून सांगतात त्याचा अर्थ काय असतो यू आर लेट यु आर लेट हे सांगण्यासाठी टीचर हे एक्सप्रेशन चेहऱ्यावरती आणतात हे जेस्टर्स चेहऱ्यावरती आणतात त्या माध्यमातून त्यांनी एकही शब्द न उच्चारता त्यांना काय म्हणायचं आपल्याला कळून जात नेक्स्ट पाहूया आपण वन आपण हे जेश्चर कधी वापरतो हा हा आपल्या चेहऱ्यावर कधी येतो जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचं आश्चर्य वाटत असेल सरप्राईज वेन वी आर सरप्राईज वी शो दिस टाईप ऑफ जेस्र ऑन अवर फेस आणि मोबाईल व्हॉट्सअप मध्ये सुद्धा आपण सरप्राईज दाखवण्यासाठी हे जेश्चर वापरत आलेलो आहोत वापरत आहोत ओके देन नेक्स्ट दिस वन वेन वी यूज टू से शो दिस टाईप ऑफ जेशर ऑन अवर फेस वेन यू आर डिसएग्री वी डोंट लाईक एनिथिंग वी शो दिस टाइप्स ऑफ जेस्चर्स विथ अवर मीन्स बॉडी लँग्वेज अँड आवर फेस रिडिंग ओके जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीला आपण डिसएग्री असू किंवा आपल्याला एखादी गोष्ट आवडत नसेल तेव्हा ह्या टाइपच्या इमोजीचा आपण वापर करत असतो आणि अशाच प्रकारचे भाव आपल्या चेहऱ्यावरती येत असतात जेणेकरून समोरच्याला समजून जातं की ह्या गोष्टी तुम्हाला आवडलेल्या नाहीयेत ओके देन नेक्स्ट दिस काय बरं म्हणते इमोजी व्हॉट्स रॉंग किंवा व्हॉट्स रॉंग विथ यू काय झाले काय बिघडले असे आश्चर्यचकित करणारे भाव किंवा प्रश्न विचारणारे भाव ह्या इमोजीतून आपण आपल्या चेहऱ्यावर असे एक्सप्रेशन आणून आपले भाव व्यक्त करू शकतो देन नेक्स्ट दिस वन हे तर आपल्या सगळ्यांना परिचित आहे अगदी आपण लहान बाळ असताना पासून सुद्धा आपल्याला जेव्हा भाषा येत नव्हती ते सुद्धा आपण ह्या जेश्चरच्या मदतीनं नेमकं समोरच्याला काय म्हणायचंय ते ओळखून घ्यायचं किपिंग किप क्वाइट दिस जेशर शोज दॅट यू यू हॅव टू किप क्वाइट आपले शिक्षक किंवा घरामधील मोठे व्यक्ती किंवा बऱ्याच वेळा आपण ह्या इमोजीचा वापर आपण व्हॉट्सअपवरती केलेला आहे आणि आपण कम्युनिकेट करताना सुद्धा हे भाव आपण चेहऱ्यावर आणून समोरच्यांना शांत बसायला सांगू शकतो ओके देन लास्ट वन धीस व्हॉट दिस इमोजी इज सेईंग धीस इमोजी इज सेईंग दॅट ही हॅड अ क्वेश्चन ऑन हिज फेस देर इज अ क्वेश्चन मार्क विदाउट सेईंग अ वर्ड ही इज क्वेश्चनिंग व्हॉट इज धीस मीन्स ही इज कन्फ्युज अबाउट दॅट सो धीस जे शोज द कन्फ्युजन ऑन हिज स्पेस ओके आपण ह्या वेगवेगळ्या स्टिकरच्या माध्यमातून हेच नाही तर आणखीन अशा बऱ्याचशा आपण वापर करत असतो आणि आपल्या चेहऱ्यावर सुद्धा अनेक भावांना आपण आपल्या शब्दांविना सुद्धा आपला संवाद चालू असतो मातृभाषा हे महत्वाचं साधन आहे संवादाचं आपण बऱ्याच वेळा मातृभाषेतून संवाद साधतो कधी हिंदी कधी इंग्रजी मधून पण संवाद साधतो परंतु एकही शब्द न उच्चारता आपण बऱ्याच वेळा अशा हावभावांच्या मदतीने एकमेकांशी संवाद साधत असतो तर आपण इयत्ता पाचवीतील किपिंग क्वाईट हा लेसन ह्या जो संवादावरती आधारित आहे कम्युनिकेशनवरती आधारित आहे आणि जेश्चरच्या माध्यमातून कम्युनिकेशनवरती आधारित आहे तो लेसन आपण आज शिकणार आहोत एक इथं मी पीपीटी के तयार केलेली आहे आपण ती पीपीटी पाहूया सगळ्यांनी पीप सगळ्यांना पीपीटी दिसत असेल अशी अपेक्षा करते लेट स्टार्ट क्लास फिफ्थ सब्जेक्ट इंग्लिश अवर टुडे टॉपिक इज कीपिंग क्वाइट क्लास लेसन कीपिंग क्वाईट वी आर कम्युनिक वी आर कम्युनिकेटिंग वाईल कीपिंग क्वाईट ओके आफ्टर दिस ऍक्टिव्हिटी वी आर गोइंग टू प्ले रोल यू आर गोइंग टू प्रेझेंट शॉर्ट किड्स तुम्हाला सगळ्यांना परिचित असेल हे पान आपल्या पुस्तकातलं आहे किपिंग क्वाईट ह्या लेसनचं या पानावरील प्रत्येक चित्राचं आपण नंतर विश्लेषण बघणार आहोत तत्पूर्वी आय हॅव मेड वन व्हिडिओ ऑफ टू गर्ल्स दे आर कम्युनिकेटिंग विथ इच अदर वन गर्ल इज आस्किंग क्वेश्चन वाईल अदर इज ओनली शोईंग एक्सप्रेशन्स ऑन हर फेस अँड कम्युनिकेटिंग विथ हर गिव्हिंग आन्सर टू हर ओके See this emoji, what it's saying? Let's come here, let's start our today's PPT, okay? स्टूडेंट्स हैीन दिस विडियो दीज गर्ल्स आर कम्युनिकेटिंग विदर वन गर्ल इज यूजिंग लैंग्वेज यूजिंग वर्ड बट अदर इज शोइंग ओनली एक्सप्रेशन ऑन हर फेस एंड विद्पर बॉडी लैंग्वेज सी इज आंसरिंग हर फ्रेंड दे आर कम्युनिकेटिंग बट द अदर गर्ल इज कम्युनिकेटिंग विद कीपिंग क्वाइट समटाइम्स इन आवर होम अल्सो वी यूज टू कम्युनिकेट विद धीज तुम्ही रुचलेला असाल कधी तर बऱ्याच वेळा तुम्ही ह्या माध्यमाचा उपयोग करता की न बोलता तुम्ही तुमच्या भावभावना व्यक्त करत असता आता आपण ह्या पुस्तकाच्या धड्यामध्ये आपण काही चित्र पाहिलेली आहेत त्यामध्ये एक मुलगी कम्युनिकेट करती आहे तिथे तिच्या डोक्यावरती शब्द लिहिलेले आहेत आणि दुसरी तिच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन वरून आपल्याला काय करायचंय आता ती गेस करायची की तिनं बोलणार असेल तर ती कोणते शब्द बोलेल किंवा तिला काय म्हणायचं आहे ते आपण गेस करणार आहोत सी दिस पिक्चर देर आर टू गर्ल्स वन इज सेंग हॅलो नमिता द अदर गर्ल इज नमिता शी इज माईट शी माइट अंकिता समथिंग ओके अंकिता इज कम्युनिकेटिंग विथ नमिता हॅलो नमिता जनरली सम समवन से द हॅलो वॉट वी शुड रिप्लाय वी हॅव टू रिप्लाय देम विथ हाय सो वॉट माइट नमिता से येस नमिता माइट से हाईकेव टू राइट हाय दे अंकिताकिंग आर यू बेजी सी एट नमिता एंड गेस वॉट सी माइट से येस है इज आस्किंग आर यू बेजी नमिता माइट से शी इज नोडिंग हर हेड माइ मीन्स शी इज सेम नॉट बिजी नमिता माइ दे नो आई एम नॉट बिजी ओकेस्ट अंकिता इज अस्किंग शाल वी गो आउट टू प्ले शाल वी गो आउट टू प्ले शी नमिता द एक्सप्रेशन शी इज नॉट रेडी टू गो प्ले शी इज नॉट रेडी टू गो आउट टू प्ले सो शी माइट से नो ओके नो और समथिंग एल्स नो आई एम नॉट कमिंग ओके देन नेक्स्ट अंकिता इज आस्किंग वॉट्स रॉन्ग विथ यू

देन नो प्रॉब्लेम नमिता झालेलं नाहीये तिला ती फक्त एक वेगळ्या पद्धतीने व्यक्त होत आहे ती शी माइट से नथिंग व्हॉट्स रॉंग विथ यू शी माइट से नथिंग मिन्स इट्स ओके काही झालेलं नाहीये मला असंच नथिंग ओके देन अंकिता इज आस्किंग आर यू अँग्री विथ मी तिला शंका येते की माझी मैत्रीण माझ्यावर रागवली तर नाहीये आज बोलतच नाहीये रागवली तर नाहीये म्हणून ती विचारते तिला आर यू अँग्री विथ मी श्री नमिदास एक्शन श्री नमितास जेस्टर्स शी इज सेईंग नो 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 आय एम नॉट अँग्री विथ यू नो नो एम नॉट अँग्री विथ यू नेक्स्ट पिक्चर अंकिता इज आस्किंग कॅन आय चेक युअर पेन शी इज आस्किंग टू नमिता कॅन आय चेक युअर पेन शी नमिता एक्सप्रेशन शीज स्मिंग टू गिव हर पेन टू अंकिता सो शी माइट सेन टेक यून टेक माइ पेन यस यू कैन टेक माइ पेन ओके देन इन नेंकिताकिंग पेन वेर इज दमिता इज पॉइंटिंग टूवर्ड्स हर कंपॉस्ट बॉक्स मींस She might say there. Where is it? It. She might say there. Means she is pointing, pointing towards her compost box and saying that the pen is in my compost box. Next, Ankita is asking where is Mitali? There is another friend of them. Mitali, common friend. She is asking about Mitali. Where is Mitali? See Namita's actions and her gestures. What she is saying? She, she don't know where is Mitali. So, she might say, no, I don't know. She might say, I don't know. Where is Mitali? I don't know about her. Okay? Then next, Ankita is asking about some another friend. Where is Shama? Here, Namita... नो वेर श्यामा अंकिता इज कन्फ्यूज शी हेड नॉट टोल्ड द नेम ऑफ द एक्ट प्लेस संगित नहीं है कुछ है श्यामा त्यामुळे तिने प्रश्न प्र, विचारलेला आहे प्रतिप्रश्न ऑन द प्लेग्राउंड प्लेग्राउंड वरती आहे का माइट नमिता से नो द मिनिंग ऑफ नमिता इज इज नो शी नॉट ऑन द देन नेक्स्ट क्वेश्चन उंड वर नहीं ऑफिस का इन द ऑफिस क्वेश्चन मार्क है इतना देन शी इज एग्री विथ हर मीन शी इज से ऑफिस नमिता इज सी शी इज इन अंकिता इज़ बोर्ड ऑफ जेस्टर्स एंड शीज सेमिता देन आई थिंक आई विल गो टू हर ॉट टॉकिंग विथ मी माय श्यामा माय टॉक विथ मी ध्ये गो टू हर मी तिच्याकडे जाते की आता मी श्यामा कडेच गेलो पाहिजे अँड दे अबोथ आर सेंग अनमिता इज सेईंग हर बाय आपण आता जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये पण अशा दोन मैत्रिणींचा संवाद आपण पाहिलेला होता त्यामधली एक मुलगी संवाद साधत होती आणि दुसरी मुलगी हावभावांच्या मदतीने उत्तर देत होती ओके आता ह्या काही दाखवलेले आहेत काही लोकांच्या चित्रांच्या मदतीने आणि समोर काही वाक्य दिलेले आहेत आपल्याला काय करायचे जोड्या लावायच्या आहेत प्रॉपर पिक्चरशी प्रॉपर सेंटेन्सशी जोडी लावायची आहे ही ला, फर्स्ट पिक्चर We will read first of all. We will read all these sentences. Come here. I can't hear you. It's very good. I don't know. I don't like it. Let me think. Are you ready? What a big surprise. Are you crazy? What's wrong? Okay, then we are going to match the correct pictures with the correct sentences in first picture there is an old man what, what might he say i can't hear you i can't hear you then there is next picture there is a boy what she, he might say come here he might say come here he's he is calling someone to come towards him so he might say come here then there is a girl pointing pointing to something what she might say are you ready she might say are you ready then there's a boy he is uh, somewhat upset what might he say what might he say ही त्याला काहीतरी आवडत नाहीये तसे एक्सप्रेशन त्याच्या चेहऱ्यावर आहे सो ही माइट से आय डोंट लाईक इट आय डोंट लाईक ही इज रेफ्युजिंग टू समथिंग सो ही माइट से आय डोंट लाइक इट देर इज अ वुमन अँड शी इज टुइंग सम एक्शन हॉट ही माइट से इट्स व्हेरी गुड ओके देन देर इज अ ओल्ड वुमन She is thinking about something. What she might say? What she might say? What's wrong? She might say, What's wrong? Then there's a boy. He might say, I don't know. I don't know. बॉय ही इज थिंकिंग अबाउट समथिंग डेन ही विल से लेट मी थिंक अँड देर अ गर्ल ही इज शी इज ऑल्स राऊंड आर यू क्रेझी अँड द लास्ट बॉय माय से व्हॉट अ बिग सरप्राईज अशा प्रकारे आपण जोड्या लावून खेळायचं आहे ओके विद्यार्थी मित्रांनो आपण वेगवेगळे स्टिकर्स पाहिले पीपीटी पाहिली आणि भाषिक खेळाच्या मदतीने आपण जेश्चरचा आपल्या संवाद साधण्यासाठी कसा प्रभावी उपयोग करू शकतो तेही पाहिलेलं आहे आप आता आपल्याला हा पाठ शिकल्यानंतर आता आपण काय करायचं आहे प्रत्येकाजवळ मोबाईल आहे प्रत्येका सगळेजण तुम्ही युजर फ्रेंडली आहात मोबाईलच्या आता हा लेसन झाल्यानंतर आपण काय करायचे असे जेश्चरच्या माध्यमातून छोटे छोटे स्किल्ड तयार करायचे आणि रोल प्ले करायचे आहे रोल प्लेच्या माध्यमातून तुम्ही हा नवीन जो आपण संवादाचं माध्यम शिकलेलो आहे खरं तर जुनच आहे परंतु आवर्जून वापरून आपण हा आज पाठ घेतलेला आहे तर ह्या मदतीने आपण छोटे छोटे स्किल्स करून रोल प्ले करून आपल्या शिक्षकांना दाखवायचे आहेत होप यू यू ऑल विल डू धिस असाइनमेंट टिल माय नेक्स्ट टॉपिक ओके थँक्यू